लातूरमधल्या NEET घोटाळ्याचं कनेक्शन आणि त्यातला मुख्य सूत्रधार असलेला Dharashiv जिल्ह्यातील उमरग्याचा आयटीआयचा सुपरवायझर Irna Kongalwar हा पत्नीसह फरार झालेला आहे. नांदेडच्या एटीएसनं पहिल्या दिवशी त्याची चौकशी करून सोडून दिलं होतं. तेव्हापासूनच तो बेपत्ता झालेला आहे. दुसरीकडे संजय जाधव आणि पठाण मार्फत मिळणारे पैसे कोनगलवार हा दिल्लीतील सूत्रधार गंगाधरला पाठवायचा. गंगाधरच्या शोधासाठी नांदेड एटीएस आणि लातूर पोलिसांचं पथक दिल्लीला रवाना झालं होतं. मात्र या रॅकेटचा पर्दाफाश झाल्याचं कळताच गंगाधरही दिल्लीतून गायब झालेला आहे. तो सतत जागा बदलतोय. त्याच्या मोबाईल लोकेशनवरून पोलिसांना याची माहिती मिळतेय. तो सध्या डेहराडूनला असल्याची माहिती पोलिसांकडे मिळाली आहे. त्यामुळे पोलीस तिकडे निघालेत. मात्र गंगाधरन तिथूनही पसार झालेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, या सगळ्यातला एक महत्वाचा दुवा म्हणता येईल किंवा महत्वाचा सूत्रधार म्हणता येईल कोनगलवार, काय अधिकची माहिती आहे त्याच्या संदर्भात?
एटीएसने त्याची प्राथमिक चौकशी केली होती आणि त्यानंतर त्याला सोडून देण्यात आलं होतं. मात्र त्याला कुठं बाहेरगावी जायचं नाही अशा पद्धतीचे निर्देशही दिले होते. मात्र त्या दिवसापासून कोनगलवार फरार आहे. कोनगलवार हा मुख्य सूत्र यातला आहे. जे पैसे लातूरवरनं यायचे ते कोनगलवारला मिळायचे, तिथून ते दिल्लीला जायचे आणि तिथून पुढे ते डेहराडूनला जात असल्याची सुद्धा आता माहिती उघड झाली आहे. गेली काही दिवस पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याच्या घराची झडती घेतली, तिथनं काही डॉक्युमेंटही जप्त करण्यात आले. मात्र Irna Kongalwar अजूनही पोलिसांना आढळून आलेला नाहीये. त्याच्या शोधासाठी 4 पथकं रवाना आहेत. श्रुती.
नक्कीच आता या पथकांच्या हाती काय लागतंय, कधीपर्यंत तो हाती लागतोय याकडे लक्ष असेल. तूर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.